तर हा बेड आम्ही या घरातनं सगळा हलवलेला आहे. तर हे हलवण्याच्या मागं खूप मोठं कारण आहे, ते तुम्हाला सांगतो थोड्या वेळात. तर हे आणि हे आणि हे हे सगळं काढून यांना विकून टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने सगळा विषय खोल केलेला आहे. आता फक्त कपाट राहिलेलं आहे. होय ग?
काय?
आता बघा घर किती मोठं आणि क्लीन एकदम मस्त झालेलं आहे. सगळं असा मोकळा पसारा झाला आहे.
आमची माऊ चढते बेडवरती आणि बसते, माग पकडायला कोणच नाही घरी बघायला. आणि मला मग काय चिवच लक्ष देते, चुकून पडली
चिवच लक्ष देते आणि चिव मम्मीला बोलावते, मम्मी चढली चढली वर चढली वर चढली, है ना.
मग ती तसं पण आम्ही बेडवर झोपत नाही, तर म्हणलं पूर्ण रूम मध्ये अंथरूण केलं, खेळणी टाकली, निवांत दोघी खेळतील टीव्ही बघत.
आता आम्ही ह्या बेडला खूप जास्त मिस करू का रे?
का मिस करणार असं काय त्या बेडवर
आपली चिवला आपण ठेवायचो रे.
मुतायला?
हा काय असेल ते असेल. आमचं आधीचं घर लय बारीक होतं नाही का, ते पण रेंटनीच होतं, पण आम्ही लय कंजेस्टेड रूममध्ये राहिलेलो आहे. तर त्या टाइम
जुनं गेल्याशिवाय नवीन येत नाही असं म्हणतात.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
मी 2 महिन्यांनी मग ह्यांना सांगते,
तर नवीन घ्यायला होती काय मला? मी काय घेणार नाही तुला सांगतोय, असं नको.
Sofa cum bed,
हां sofa cum bed.
sofa cum bed,
हां तुझे मोठे मोठे प्लॅन माझ्या डोक्यात येतात.
sofa cum bed, double डोअरचा फ्रीज पण आपण तो छोटा विकून टाकू, मोठा फ्रीज घेऊ आपण चांगला.
मी जा ना बाळा, फोटो काढते उभा राहा. तर मित्रांनो सगळं घर आमचं मोकळं झालेलं आहे, संध्याकाळची वेळ झालेली आहे. सगळं हातरून मित्रांनो असं टाकलंय बघा, एकदम मस्त सगळं मोकळं मोकळं केलेलं आहे. तर बेड आमचा गेलेला आहे आणि चिव चिव बेड गेला, आपला बेड गेला. आता काय करायचं? आता काय करायचं? आपला बेड गेला तर आपल्याला नवीन आणायचा ना? आणायचं का नवीन? पिंक आणायचा ना तुला?
थोड्या म्हणे पैसे नाही.
पैसे नाही आहेत ना, नंतर आणायचं ना? नंतर आणू आपण. हा हा ना बेबी, आणायचा ना नंतर, होय का?
तू खाली झोप, मम्मी खाली झोप, मी वरती झोपते, बेबी वरती झोपते, बेबी आपली पडती खाली.
म्हणून आपण बेड नाही ठेवलं इथं.
मी पण खाली पडतो.
पडली होती ना तू पण. आता आपण नवीन बेड आणायचा, नंतर आणायचा. बेबी मोठे झाले वा.
झोटा झोप.
डोक्यावर पडली तू, कसं काय पडली सांग बरं मला.
हा.
असले नाही आणायचे.
मग कसले आणायचे?
असं नको.
आमची चिव आज झोक्यावर पडली, तिने हात सोडले होते म्हणून.
स्कूल मध्ये कशी होती अशी आणायची.
बर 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 स्कूल मधल्या सारखा आम्ही झोका घेऊन येतो. हा, ओके. चला आता मी जाणार आहे कामाला. पप्पा चला कामाला जाऊ ना, जाऊ ना.
बाय पप्पा.
बाय चिव, बाय बाय तुम्हाला.
मला गिफ्ट.